नमस्कार, VrushalisRecipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने नारळाच्या अगदी टेस्टी वड्या कशा बनवायच्या ते बघूया. तर त्याकरता मी इथे नारळ असे खवून घेतले आहे. मी इथे 2 नारळाचा चव घेतला आहे, तो आता आपण कढईत काढून घेऊया. आता यात आपण साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी एका नारळासाठी 1 वाटी साखर, अशी 2 नारळासाठी 2 वाट्या साखर वापरली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार गोडीला कमी जास्त करू शकता, परंतु हे प्रमाण अगदी परफेक्ट होते. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. नारळ खवताना जर यात असे काही नारळाचे काळं गेलं असेल तर ते काढून टाकायचं आहे, त्यामुळे आपल्या वड्या अतिशय पांढऱ्या शुभ्र होतात. आता यात आपण घालणार आहे दूध. तर त्यात मी दुधाची साय देखील घेतली आहे. मी साधारण 1 वाटी दूध इथे घेतले आहे. या दूध व दुधाची साय दोन्ही घातल्यामुळे या वड्या अतिशय छान मुलायम व पांढऱ्या शुभ्र तयार होतात. आता ही कढई आपण गॅसवर ठेवूया. सुरुवातीला अगदी साखर विरघळेपर्यंत मी थोडासा गॅस मोठा केला आहे, व नंतर हे आपल्याला बारीक ते मध्यम आचेवर शिजू द्यायचे आहे. याला आपल्याला सतत हलवावे लागते, कारण ते खाली जर लागले तर त्याचा करपल्याचा वास त्याला येऊ शकतो, त्यामुळे वड्यांची टेस्ट आपली खराब होऊ शकते. तर आता इथे छान साखरसुद्धा विरघळायला लागली आहे. मी यात थोडेसे केशर घालून घेतले आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याचा छान गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे, परंतु याप्रमाणे आपल्याला हे सतत हलवत राहायचे आहे. यात एक दोन गोष्टी व्यवस्थित फॉलो केल्या तर आपल्या वड्या अतिशय छान तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता अजून थोडेसे पाण्याचा अंश यात शिल्लक आहे, त्यामुळे हे आपण आता अजून थोडेसे शिजवून घेऊया. एक लक्षात ठेवायचे की हे आपल्याला जास्तही शिजवायचे नाही, त्यामुळे आपल्या वड्या अतिशय कोरड्या तयार होतात व अगदी कमी देखील शिजवायचे नाही, त्यामुळे याच्या वड्या व्यवस्थित पडणार नाही. हे मिश्रण जर कमी शिजले गेले तर मिश्रण थंड झाल्यानंतर देखील हे नरमच राहते व याच्या वड्या व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे हे मिश्रण शिजवताना अगदी परफेक्ट असे शिजवून घ्यायचे आहे, त्यामुळे आपल्या वड्या अतिशय छान तयार होतात. आता हे आपले बऱ्यापैकी होत आले आहे. आता यात मी छोटा एक चमचा तूप घालून घेतले आहे.
आता हे आपण थोडेसे पुन्हा परतून घेऊया. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी देखील चालेल. मी यात थोडीशी वेलची पावडर देखील घातली आहे, परंतु तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. आता हे आपण कसे ओळखायचे की आपले मिश्रण झाले आहे? एक तर त्याचा गोळा तयार व्हायला सुरुवात होते, मग दुसरे अगदी समजायला सोपे म्हणजे थोडेसे मिश्रण डिशमध्ये घ्यायचे, ते थोडेसे थंड करून घ्यायचे, मग त्यानंतर आपण ते चेक करायचे आहे. आता इथे मी एका डिशमध्ये थोडेसे मिश्रण काढून घेतले आहे, मग ते आता आपण बघूया. तर इथे आपण बघू शकतो की याचा अजून गोळा तयार होत नाही आहे, ते आपल्या हाताला चिकटतं आहे, त्यामुळे अगदी अजून थोडेसे आपल्याला परतावे लागेल. ह्या पद्धतीने देखील आपल्याला समजते की आपले आता हे मिश्रण तयार झाले आहे. तर आता थोडेसे परतल्यानंतर आपण पुन्हा बघूया. तर हे मिश्रण आपल्याला जास्तही पुढे होऊ द्यायचे नाही आहे, कारण नाहीतर आपल्या वड्या अगदी कोरड्या कोरड्या होऊन जातात. मी अजून थोडेसे मिश्रण एका डिशमध्ये काढून घेतले आहे. ते थोडे थंड आल्यावर तुम्ही बघू शकता आता याची छान गोळी तयार होती आहे, म्हणजेच आता हे आपले मिश्रण तयार झाले आहे. अगदी मिनिटभर मी अजून थोडे परतून घेते आहे. व आपण याच्या लगेचच आता वड्या करायला घेऊया. तर इथे मी सिलिकॉन शीट टाकले आहे, तुम्ही एका ताटात किंवा पोळपाटावर देखील थोडा तुपाचा हात लावून हे मिश्रण काढू शकता. या पद्धतीने मी आता हे व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे. व इथे जास्त जाड नाही व जास्त पातळ नाही, या पद्धतीने आपण वडी थापून घ्यायची आहे. व आता ही थोडीशी कोमट झाली की नंतर आपण याच्या वड्या कापून घेऊया. आता हे मिश्रण थोडेसे कोमट झाले आहे, त्यामुळे मी याप्रमाणे असे हाताने थोडेसे प्रेस करून घेते आहे. आता याच्या वड्या कापून घेऊया. तुम्हाला किती लहान मोठ्या आकाराच्या वड्या हव्या आहेत त्यानुसार याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे.
मी एक वडी तुम्हाला इथे काढून दाखवते, तरी अजून हे मिश्रण थोडेसे गरम आहे. हे थंड झाल्यानंतर आपल्या वड्या अजूनच छान तयार होतात. हे बघा, अजून एक दुसरी वडी देखील अतिशय छान वड्या ह्या आपल्या तयार होतात. तुम्ही बघू शकता अतिशय टेस्टी अशा ह्या वड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच छान छान नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.